माणूस, आणि त्यांनी सरळ सांगितलं की तहसीलदारांना पैसे द्यायचे म्हणून. मग जर हा माणूस 1.5 लाख रुपयाला काम करू शकत होता, जसं तुम्ही परवा खरेदी खताचं सांगितलं, जर हा माणूस 1.5 लाख रुपये घेऊन काम करू शकत होता, मग आता तो का काम करून मग कशाला सोलापूरला पाठवावं लागतं?
एक मिनिट मला.
त्यामुळे ह्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा मी किमान 5 वेळा त्यांना फोन केला. ती पोरगं माझ्याकडे रडत यायचं, त्यांची मुलगी 12वीला काहीतरी शाळेत चारीवरनं तिला वरडून जावं लागायचं. पण केवळ पुढारी मग कुठल्याही पक्षाचा असो, त्यांनी सांगितलं की हा बाबा काय काम करत नाही.
आणि साहेब, ह्यांचं त्यांचा अधिकार आहे आज तात्पुरता रस्ता खुला करून द्यायचा.
ताई ताई ताई, 2 मिनिटं उत्तर देऊ द्या की यांना. बोला.
मी त्या ताईंच्या ह्याच्यासाठी मी आल्यापासून तीन बाबांचं वर्ग 2च्या जमिनीचे अधिकार मला नाहीत.
नाही नाही, बाबाच्या प्रश्नाचं उत्तर द्या आधी. हो, ते माहिती.
ॲडिशनल कलेक्टर मॅडमकडनं 50% रक्कम भरल्याशिवाय मला अधिकार नाहीत. वर्ग 2च्या जमिनीचे लॉक खोलायचे अधिकार मला नाही. ॲडिशनल कलेक्टरकडनं पत्र आल्याशिवाय ती मला करता येत नाही. ही वस्तू
मग तुमचा माणूस तुम्हीच त्याला घेऊन माझ्याकडे आलता, तुम्ही त्याच्या गाडीत बसून माझ्या घरी आला होता का?
नाही नाही, तसं नाही.
तुम्ही माझ्या घरी आला होता का? कुणाबरोबर आला होता? अहो कुणाबरोबर आला होता?
माईक मध्ये बोला, माईक मध्ये.
कुणाबरोबर? नाव घ्या ना, नाव घ्या. अहो बायकोचं घ्यायला सांगत नाही आम्ही, एजंटचं नाव विचारतो.
खरं बोला, खरं बोला.
हा, मग त्याच्यासमोर मी तुम्हाला काय सांगितलं होतं की तो माणूस काय म्हणला की तहसीलदार साहेबाला पैसे द्यावं लागतील. तुमच्या समोर म्हणला का नाही? मी साहेब एवढंच त्यांना सांगितलं, अरे तुम्हाला वाळू आहे, मुरुम आहे, 2 नंबर आम्ही सगळं मोकळं सोडले, सामान्य माणसाला नका त्रास देऊ.
बरोबर आहे ना?
अधिकार मला
बापाची जमीन पोराच्या नावावर करायला तुम्ही कोट लाख लाख रुपये, 1.5-1.5 लाख रुपये घेताय. आणि आबा काय झाले माहिती आहे का, इथं अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नाही.
एक मिनिट, मला बोलायचंय अजून. मला एवढं म्हणायचंय की ही सगळी शेतकरी आहेत, काय शेतकऱ्याचे ह्या आबांनी एवढं शेतकऱ्यांना जो अडचण बघून सगळ्याचा प्रश्न रस्त्याचा सॉल्व्ह करावं.
ताई ऐका की ताई, आपण बोलू तहसीलदार
हा,
हो तहसीलदार बोला.
2 मिनिटं उत्तर
द्या ना उत्तर देऊ द्या त्यांनी. मी नाही म्हणली, मला समोर सभेतच उत्तर द्यावं तहसीलदार साहेबांनी माझ्या प्रश्नाचं.
द्यायला लागले, थांबा जरा.
हॅलो हॅलो,
त्यांच्याकडे मी 4 वेळा गेलो त्यांच्या
हा आबा, आबा एक मिनिट, एक मिनिट,
त्यांचं उत्तर देऊ द्या, यांचं उत्तर देऊ द्या.
आणि केस वर्ग केले त्यांचे, करमाळ्याला केस वर्ग केलेली
एकच मिनिट विषय.
ऐका की यांचं उत्तर दिल्यावर बोलू की आपण. बोला.
पानन रस्त्याचे केस आपण सांगितलं करू आणि जी रेग्युलर रस्त्याचे केस ती करमाळ्याला वर्ग
ए ती स्टँड नीट करा ना, कोण आहे? बोला बोला. हा, ए अरे माईकचा आवाज लाव ना तिकडच्या.
बोला.
त्यांची जी रेग्युलर रस्ता केस आहे ती वर्ग केलेली आहे करमाळामध्ये, त्यांची केस वर्ग केलेली आहे.
हा. पण का केली तुम्ही?
ताई ताई, 2 मिनिट बोलू द्या ना त्यांना.
मी नाही वर्ग केलेली.
त्यांना बोलू द्या.
मी वर्ग केलेली नाही.
2 मिनिट बोलू द्या.
हा.
मी वर्ग केलेले नाही. आमच्या वरिष्ठ कार्यालयात अर्ज केला त्यांच्या विरोधी पार्टीने, ती वर्ग केलेली आहे. पण पाणी रस्त्याची केस आपण सांगितल्यापर्यंत आपण नाही.
आता आता त्यांच्या रस्ता केस हा विषय वेगळा आणि पांधन रस्ता विषय वेगळा आहे.
हा, वेगळा आहे.
बरोबर.
पाणी रस्ता.
त्यांना एक दोन्हीतला कोणता तरी इमर्जन्सी म्हणून ओपन करून देऊ शकतो आपण.
हो, देऊ शकतो.
आता आपण ठरल्याप्रमाणे देणार.
बरोबर, होय.
ताई, कळालं तुम्हाला? त्यांनी त्याप्रमाणे रस्ता भूमी अभिलेखकडनं ओपन करून देतो म्हणते.
किती दिवसात? मला आता सध्या माझी
2 मिनिटं, 2 मिनिटं. किती दिवसात?
एक 8 ते 10 दिवसामध्ये मी पत्र देतो. आम्ही भूमी
कारखाना बंद होतोय विचारा.
तुम्ही जरा आम्ही तुमचीच बाजू बोलतोय, आम्ही तुमचीच बाजू बोलतोय.
एक मिनिट.
ऐका साहेब, पत्र द्यायला 8 ते 10 दिवस का नाही?
हा.
माझा साधा
पत्र 8 दिवसांनी.
ऐका हो.
हा.
आज आता तुम्ही इथं आपली चर्चा होती आहे, उद्या सकाळी पत्र देऊ शकताय, बरोबर? भूमी अभिलेख साहेब, अर्जन्सीचा विषय आहे, तुम्ही मोजणी कधी करू शकता?
आबा, आबा, मोजणी कधी व्हायची त्यावेळेस होईल, पण अर्जंट त्यांना रस्ता द्यायचा अधिकार आहे, तेव्हा करू द्या.
सर, रस्त्याच्या विषयामध्ये रस्त्याच्या विषयामध्ये सर, साहेबांनी जर तारीख दिली तर आम्ही आमचं सर्वे जागेवर पाठवू शकतो.
जवळ जरा माईक. हा?
साहेबांनी तारीख दिली तर त्या दिवशी आम्ही आपला
ऐका ना, त्यांनी उद्या तुम्हाला पत्र दिलं तर 19 तारखेला सुट्टी आहे, 20 तारखेला मोजणार का?
सर, रस्त्याच्या संदर्भामध्ये 2-3 विषय असतात. जर जागेवरचा रस्ता म्हणजे नकाशावरती रस्ता असेल तर त्याच दिवशी आपण
ऐका ना, रस्ता आहे म्हणूनच अडवलाय हो.
रस्त्याच्या हद्दी दाखवून देऊ मग आम्ही.
ऐका ना, रस्ता आहे म्हणूनच अडवलाय ना.
हो.
मग आता रस्ता फक्त मोजला तर त्याच्यावरचा विषय संपून जातोय. सरकारी रस्ता आहे, सरकार पत्र देतोय, तुम्ही सरकार आहे, मोजायला अडचण आहे का?